बातमी आहे मराठा आंदोलकांसंदर्भात. मराठा आंदोलक मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी गेलेले आहेत. पुण्यातले मराठा आंदोलक वर्षा निवासस्थानी पोहोचले. मराठा आंदोलक आता वर्षा निवासस्थानी मुख्यमंत्र्यांच्या भेटीला पोहोचलेले आहेत. वर्षा निवासस्थानी पोहोचलेले आहेत. आता या ठिकाणी पुण्यातले हे मराठा आंदोलक या ठिकाणी वर्षा निवासस्थानी पोहोचलेले आहेत. गेल्या अर्धा एक तासापासून आता या ठिकाणी वर्षा निवासस्थानी त्यांची बैठक ही होतीये. तर मुख्यमंत्री काय निर्णय देणार याकडे आता सर्वांचं लक्ष असेल. मनोज जरांगे उपोषणाला बसलेले आहेत. आजचा सहावा दिवस आहे. बातमी आहे मराठा आंदोलकांसंदर्भात. मराठा आंदोलक मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी गेलेले आहेत. पुण्यातले मराठा आंदोलक हे मुंबईमध्ये आलेले आहेत. वर्षा निवासस्थानी मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी पोहोचलेले आहेत. यावर विजय वडेट्टीवार यांनी मुख्यमंत्र्यांवरती टीका केली आहे, पाहूयात.
मुख्यमंत्री तर समाजाला बनवण्याचंच काम करत आहे, कारण ज्यावेळेस जरांगे पाटलांचा मोर्चा होता आणि तो नवी मुंबईला अडवला गेला, त्यावेळेस यांनी आप यांना अधिकार नसताना काय लिहून दिलं की अधिकार असताना काय लिहून दिलं, त्यानंतर तो त्यांनी ती माघार घेतली, त्यावेळेस गुलाल उधळला गेला. तर मग काय त्यांच्या मागण्या मान्य केल्या, त्यामध्ये कुठल्या मागण्यांचा समावेश होता? अशी बनवाबनवी एकनाथ शिंदे समाजाशी करत आहे.
आपले प्रतिनिधी मनोज दयाकर आपल्यासोबत जोडलेले आहेत. मनोज, आपण पाहतोय या ठिकाणी मराठा आंदोलक हे वर्षा निवासस्थानी पोहोचलेले आहेत. मुख्यमंत्र्यांसोबत ते आता या ठिकाणी बैठक होणार आहे. कोणकोणते मंत्री या ठिकाणी उपस्थित आहे? बैठकीला सुरुवात झाली आहे का? काय अधिकची माहिती?
बरोबर नीलम, आपण बघितलं तर मराठा पुण्यातील मराठा बांधव म्हणजे कार्यकर्ते हे आता मुख्यमंत्री यांच्या वर्षा निवासस्थानी दाखल झालेले आहेत आणि या ठिकाणी आपण बघितलं मंत्री शंभूराज देसाई या ठिकाणी देखील उपस्थित आहेत आणि आपण बघितलं तर मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण हे सुरू आहे. उपोषणाचा सहावा दिवस आहे आणि त्यांची तब्येत कुठेतरी खालावली आहे आणि त्या संदर्भात आपण बघितलं तर पुण्यातील मराठा बांधव हे काल स्म स्मरण यात्रा काढत मुंबईमध्ये आले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नवी मुंबई या ठिकाणी जे वक्तव्य केलं होतं त्यांना स्मरण करण्याकरता त्यांनी स्मरण यात्रा काढली होती आणि ते मुंबईमध्ये आले होते आणि ते काल मंत्रालयाला घेराव घालणार होते. त्याचबरोबर ते मुख्यमंत्री यांची भेट घेणार होते, पण पोली Azad C S M T या ठिकाणी पोलिसांकडून त्यांना अडवण्यात आलं आणि त्यांना आझाद पोलीस स्टेशन या ठिकाणी नेण्यात आलं आणि त्या ठिकाणी आपण बघितलं तातडीने मंत्री शंभूराज देसाई हे सुद्धा त्या ठिकाणी दाखल झाले. त्यावर त्यांनी पोलीस अधिकारी आणि तसंच मराठा बांधवांची बोलणी केली आणि त्यानंतर त्यांनी असा देखील निर्णय घेतला की उद्या मी तुमची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत भेट करून देईन. आणि आपण बघितलं तर सकाळपासून मराठा बांधव हे चुनाभट्टी या ठिकाणी राहायला होते आणि त्या ठिकाणी ते मुख्यमंत्री यांच्या यांची भेट घेण्यासाठी ते आपण बघितलं तर वारंवार प्रयत्न करत होते. त्यानंतर आता पुण्यातील बांधव हे आता मुख्यमंत्री मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वर्षा निवासस्थानी दाखल झालेले आहेत आणि आता थोडं काही मिनिटांमध्ये आपण बघितलं तर त्यांची बैठकीला सुरुवात देखील होईल. आणि आपण बघितलं तर ज्या प्रकारे मनोज जरांगे पाटील यांचा उपोषण सुरू आणि उपोषणाचा सहावा दिवस आहे, त्यामुळे त्यांची तब्येत कुठेतरी खालावली जाते आणि त्या डॉक्टरांचा उपचार देखील सुरू आहे आणि त्या संदर्भात हे आता जे पुण्यातील मराठा बांधव आहेत ते भेट घेणार आहेत आणि त्या संदर्भात देखील चर्चा केली जाणार आहे. तसंच आपण बघितलं तर जे गुन्हे दाखल झालेले आहेत मराठा बांधवांवरती ते गुन्हे मागे घेण्यासंदर्भात ते या बैठकीमध्ये चर्चा करणार आहेत. तसंच आपण बघितलं तर जे व्यतिरिक्त जे गुन्हे आहेत ते देखील मागे घेण्यासाठी ते मुख्यमंत्री यांच्यासोबत चर्चा करणार आहे.
हम्म
आणि लवकरात लवकर आपण जे मनोज जरांगे पाटील
मनोज, किती वाजताची ही बैठक होणार आहे, किती वाजताची वेळ मराठा आंदोलकांना मुख्यमंत्र्यांकडून देण्यात आली, त्या संदर्भात काय माहिती आहे?
नक्कीच नीलम, आपण बघितलं तर मुख्य फक्त शंभूराज देसाई यांनी सांगितलं होतं की मुख्यमंत्री यांची भेट करून देईन आणि त्यानंतर आपण बघितलं तर ही भेट बा बारा दरम्यानची होती आणि त्यानंतर आता हे सर्व जे मराठा बांधव आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत आणि आपण बघितलं तर पोलिसांच्या सुरक्षतेमध्ये त्यांना आझाद मैदानावरून पोलिसांच्या गाडीमधून त्यांना मुख्य मुख्यमंत्री यांच्या वर्षा निवासस्थानी आणण्यात आलेलं आहे आणि आता ते मुख्यमंत्री यांच्या वर्षा निवासस्थानी दाखल झालेले आहे आणि काही मिनिटातच आता आपण बघितलं तर बैठकीला सुरुवात होईल. या बैठकीला मुख्यमंत्री हे आपण बघितलं तर काय निर्णय देतात हे देखील पाहणं गरजेचं आहे, कारण की आपण बघितलं तर मागचं जे नवी मुंबई या ठिकाणी जे आव्हान आपण बघितलं तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेलं ते कुठेतरी पूर्ण नाही झालं आणि त्या संदर्भात आपण बघितलं स्मरण यात्रा ही काढण्यात आली होती आणि या स्मरण यात्रेनंतर आता हे सर्व जे पुण्यातील मराठा बांधव आहेत ते मुख्यमंत्री यांच्या वर्षा निवासस्थानी बैठकीला हजर झालेले आहेत आणि आता मुख्यमंत्री काय निर्णय घेतात हे देखील तेवढंच पाहणं गरजेचं आहे, कारण की आंतर आंतरसरळ इथे दोन समाजाचे बांधव हे आपण बघितलं तर उपोषण करत आहेत.
हम्म
एकी एका ठिकाणी मराठा समाजाचे बांधव हे उपोषण करत आहेत, तर दुसरीकडे आपण.
नक्कीच मनोज, याचे अपडेट आम्ही तुमच्याकडून घेतच राहू. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या माहितीसाठी.